नमस्ते, आज मी करंज्या बनवते आहे आणि एकदम मस्त साधे आणि सोपे आणि एकदम म्हणजे खुसखुशीत, तोंडात घातल्यावर विरघळणारे असे आणि हाताने बोटाने दाबल्यावर असे कुरकुरीत असे मी तुम्हाला करंज्या करून दाखवते. आता मी पहिलं सारण दाखवणार आहे, पण आधी पहिलं मी पीठ मळून घेते आणि पीठ मळल्यावर आपल्याला 5 मिनटं थांबायचं आहे ना, 5-10 मिनटं, तेवढ्या ह्याच्यात तुम्हाला मी सारण बनवलेलं दाखवते. आता ह्या वाटीने मी 4 वाट्या मैदा घेतला आहे, बरोबर, आणि त्याच वाटीने अर्धा कप बारीक रवा घेतला आहे, म्हणजे बारीक म्हणजे झिरो रवा बारीक, हा अर्धा वाटी घेतला आहे. आणि त्याच वाटीने हा अर्धा वाटी तूप घेतला आहे, हा बघा असा पातळ तूप आहे. आणि आता हे तूप आहे ना आपल्याला गरम करायचं आहे, पण त्याच्या आधी तुम्हाला अजून मी काय काय घेतलंय दाखवते. हे आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आता हे आवरण आहे ना जरा खाताना आहे ना गोड नाही लागत, जेव्हा आपल्याला सारण तोंडात जाईल ना तेव्हा ती करंजी गोड लागते, म्हणजे आवरण आपल्याला गोड नाही लागत. मग त्याच्यासाठी मी आहे ना थोडीशी एक वाटी छोटी आहे बघा, म्हणजे 2-3 चमचे आपले चहाचे चमचे आहेत ना, ते 3-4 चमचे मी पिठी साखर घेतली आहे, म्हणजे याच्यामध्ये पिठामध्ये मिक्स करायला. आणि थोडी कलरसाठी थोडीशी हळद टाकणार आहे. आता मी काय करते, हे पहिलं तूप आहे ना या भांड्यामध्ये घेते, पातेलीमध्ये, आणि चांगलं गरम करून आणते. आता इथे बघा, आता सर्व साहित्य आपलं सुके जे आपलं साहित्य घेतलेलं आहे ना सुकं, ते आता याच्यामध्ये मिक्स करायचं. हा बारीक रवा, त्याच्यात पिठी साखर, म्हणजे वरचं आवरण जरा गोड लागेल. आपल्या चवीपुरतं मीठ टाकायचं. आपण चपातीमध्ये कसं मीठ टाकतो तसं अंदाजाने टाकायचं. तर थोडीशी हळद टाकते कलरसाठी, थोडीशी हळद टाकली. इकडे आमच्याकडे बघा पाऊस गडगडतोय, पाऊस पडतोय, तुमच्याकडे पडतोय का सांगा. करंज्या खायला येतोय पाऊस. आता हे सगळं असं मिक्स करायचं आणि मिक्स करते ना तोपर्यंत मी तूप गरम करायला ठेवलाय. आता आपण तूप ओतणार ना याच्यावर, आता सगळं मिक्स करून झालंय. अशी बोटं बघा, अशी बोटं करून असं परातीत पीठ असं रुंद करायचं, ढिगारा नाही ठेवायचा तूप ओतताना. आता तूप गरम करून आणलं की ह्याच्यावर ओतते. आता इथे बघा तूप गरम करून आणलंय वितळवून सगळं बघा, आणि चांगला कडकडीत गरम करायचा आणि असा ओतायचा, एका ठिकाणी नाही ओतायचा.
आणि त्याच्यात हात नाही घालायचा तूप ओतल्याबरोबर, असं चमच्याने ढवळायचा. अशी परत फिरवायची गोल गोल आणि असं चमच्याने ढवळायचं. आता चमच्याने ढवळलंय बघा. आता मी हाताने सारखं करते. आता याच्यामध्ये सर्व पीठ आहे ना तुपामध्ये मिक्स करायचं दोन हाताने. आता बघा इथे मोहन झालं आपल्या तुपाचं एकदम मिक्स करून झालंय बघा, चांगलं झालं एकदम. हे बघा असं पीठ एकदम मस्त गोळे गोळे नाही झाले काय बघा, मूठ अशी वळते बघा. आता हे आपण पाणी टाकून ह्याचा घट्ट गोळा करायचा. जसं आपण चपातीचा करतो ना तर तेवढा पातळ नाही करायचा, चपातीपेक्षा पण थोडा घट्ट करायचा पीठ, म्हणजे ते आपल्या पुऱ्या लाटायला बरे. हे पाणी घेतलंय, आता हे पीठ थोडं थोडं पाणी टाकून मळायचं. हे बघा आता इथे हा मस्तपैकी असा घट्ट गोळा करून घेतलाय बघा. हे बघा असं घट्ट, म्हणजे चपातीपेक्षा थोडा घट्ट करायचं पीठ. असं घट्ट गोळा केलाय. आता हा 10 मिनिटं झाकून ठेवते. हे बघा 10 मिनिटासाठी झाकून ठेवते आणि तुम्हाला आता नंतर दाखवते करंज्या करताना. आता ते पण पहिलं करंजीचं सारण बनवते रव्या खोबऱ्याचं. आता त्याच्यासाठी मी काय काय घेतलंय ते दाखवते. आता इथे बघा हा 1 किलो रवा आहे. आता तुम्हाला पण आता हल्ली काय झालंय, छोट्या छोट्या एक एक कपाचं माप ना आता तेवढं होत नाही, म्हणून मी किलोच्या हिशोबाने दाखवले, आता दाखवते. आणि कपाचा पण, आणि किलोचा जरी नाही समजला ना तर आपण मोठं भांडं घ्यायचं. आपला छोटा कप असतो ना मापाचा, तर आपल्याला जास्त करायचं असेल तर मोठा भांडा घ्यायचा. तशी मी आज मी हा मोठा कप घेतलाय बघा, हा कप. तर ह्या कपाने मी 3 वाटी रवा घेतलाय, म्हणजे हा रवा 1 किलो आहे. आता इथे मी 2 वाटी पिठी साखर घेतली आहे. हे आपलं ड्रायफ्रूट घेतलंय बघा, भरपूर सारा आहे, एवढ्या रव्यामध्ये मिक्स व्हायला पाहिजे ना, असं भरपूर घेतलंय बारीक करून. आणि हे खोबरं, सुकं खोबरं, आपलं वाटीचं सुकं खोबरं असतं ना ते, हे 2 वाट्या घेतले आहे, म्हणजे हे 2 कप. आणि त्याच्यासाठी हे तीळ घेतले, सफेद तीळ 2-3 चमचे. हे खसखस घेतलं आहे चांगला 3-4 चमचे खसखस आहे. आणि हे बेदाणे घेतले आहेत, हे बेदाणे खूप मोठे आहेत बघा.
बेदाणे.
बेदाणे म्हणजे मनुका. हा ते ह्याचे आता मी 2 पीस करणार आहे. हे किती मोठं आहे बघा, लांब लचक.
त्याचे 2 पीस करणार आहे मी. आता हे सगळं आहे ना मी तुपामध्ये भाजून घेते. ते पण मी काय करते आता एवढं सगळं भाजायला कसं उभं राहायला होत नाही ना, मी आता शेगडी आहे ना खाली घेते आणि तुम्हाला खाली बसून सगळं भाजून दाखवते. तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे सगळं. आता मी खाली शेगडी घेते आणि तुम्हाला भाजून दाखवते. आता इथे बघा कढई ठेवली आहे आणि आता त्याच्यामध्ये आहे ना पहिला तूप, कारण आपल्याला करंजीचं सारण बनवतो ना आपण, ते तुपात रवा भाजायचा, म्हणजे कसा तो फुलतो, कच्चा राहत नाही. आता सगळा एकदम घेत नाही आहे, अर्धा अर्धा घेते. तर सगळा असा हलवून चांगला ढवळत राहायचं. करंजीचा रवा आहे ना चांगला भाजून घ्यायचा, सफेद कलर नाही ठेवायचा त्याचा. रवा चांगला भाजला की करंजा खाताना बाधत नाही. हा बघा इथे रवा भाजते. रव्याचा कलर बघा असा जरा पण करपला नाही आहे. असं चांगला ढवळीत ढवळीत तुपामध्ये भाजून घ्यायचा. आणि रवा कसा फुललाय बघा एकदम, आपण प्रसादाचा शिरा भाजतो ना रवा तसा फुललाय. आता तुम्हाला एक कच्च्यामध्ये टाकून दाखवते. हे बघा, हा बघा, हा, आणि त्याच्यामध्ये हा बघा फरक दिसतोय ना.
कच्चा पांढरा एकदम. हम्म.
आता इथे तूप टाकलाय, रवा भाजण्यासाठी आपण टाकतो ना तसे 2 चमचे तूप टाकलाय. आधी पहिला आहे ना त्याच्यामध्ये खसखस भाजून घेते. खसखस टाकायचा नाही तर काय होतं माहिती आहे का, ते करंज्या खाताना बाधतात आपल्याला, म्हणून खसखस घ्यायचा. चांगला तुपामध्ये भाजून घ्यायचा. खसखस भाजत आला ना तसं चांगला भाजला की त्याच्यामध्ये हे तीळ टाकते. तीळ पण चांगले तडतडलेत बघा. आताही त्याच्यामध्ये ते ड्रायफ्रूट टाकते. कुकरची शिटी बघा आमच्या होतं, जेवणाची तयारी पण चालली आहे एका बाजूला. आता हे सर्व ड्रायफ्रूट बघा मस्त फ्राय झालेत आहे. आता त्याच्यामध्ये रवा टाकते, कारण त्याच्यात तूप आहे ना, म्हणून रवा टाकते. आता तो पहिला रवा भाजला ना तसाच हा पण भाजून घ्यायचा. तर बघा इथे रव्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट टाकले, तीळ टाकले, खसखस टाकलंय. आता मनुका बघा असे बारीक बारीक पीस केले आहेत. लय मोठी होती ना ती लांब लांब, तर ती पण याच्याबरोबर जरा फिरवते, म्हणजे चांगली भाजली की चांगलं ना. खोबरं बघा इथे खोबरा पण भाजून घेतलाय मस्त.
तर सारण बिघडतो नाही तर कच्चा खोबरा ठेवला तर. आता खोबऱ्याखालचा गॅस बंद केलाय मी. आता बघा हे जरा खोबरं थंड व्हायला द्यायचं आणि सगळं हे मिश्रण आहे ना रव्याचं वगैरे थंड झाल्यावरच त्याच्यात साखर मिक्स करायची. आणि वेलची पावडर आणि जायफळ पावडर मी आता टाकत नाहीये, कारण ती जेव्हा मी करंज्या करणार ना तेव्हाच टाकणार. आता हे रवा खोबरा सगळे ड्रायफ्रूट हे सगळं सारण मिक्स झालंय. आता त्याच्यामध्ये रव्याच्या मापानेच मी 2 वाट्या साखर घेतली आहे, पिठी साखर. आता बघूया आपल्याला किती लागते ती. आपल्याला गोड पाहिजे तेवढी घ्यायची. 2.5 वाट्या पिठी साखर लागली, म्हणजे आता मस्त एकदम छान गोड झालंय. कारण ते सारण कसं वाढलं ना, खोबरं ड्रायफ्रूट हे सगळं वाढतं ना, त्याच्यामुळे जरा गोड कमी झालं होतं. ते साखर टाकली मी परत अर्धा कप. आता वेलची पावडर टाकते. सारण जास्त आहे ना तेव्हा वेलची पावडर कशी जास्तच लागणार. आणि आता जरा जायफळ किसून टाकते, जायफळ. करंजीचं सारण बघा एकदम मस्त छान झालंय. सगळं ड्रायफ्रूट वगैरे टाकून सगळं टाकून आता तयार झालेलं आहे. असं सारण तुम्ही पण बनवा. आता इथे बघा मी सारण पॅक बंद डब्यात ठेवलेला होता. हे बघा आपलं सारण पण एकदम मस्त छान बनलाय. ह्याला आपली 10 मिनिटं झालेली आहे. पीठ बघा मस्त मुरलाय. आता असे गोळे केले बघा आणि आता लाटून घेते. आता बघा 4 पुऱ्या पहिले लाटून घेतल्या आहे. आता आपल्याला इथे सारण भरायचं आहे. सारण भरताना असा हात ठेवायचा म्हणजे सगळीकडे सारण जात नाही.
आता आपण आहे ना असं पाणी लावायचा थोडा, म्हणजे चिकटायला. सारण भरला ना की असं ह्याच्याबरोबर जो जेवढा सारण असतो ना आपला भरलेला तिथपर्यंत असा दाबायचा, म्हणजे आपल्याला कापायचा अंदाज येतो, म्हणजे आपली करंजी फुटत नाही. आता बघा जो जितका सारण आहे तिथपर्यंत मी असं दाबून घेतलाय. आता तेवढ्याच आहे ना मापानी थोडासा पुढे कापायचा, म्हणजे एकदम सारणाबरोबर नाही कापायचा. सारणाबरोबर असं कापलं जवळ ना की ते करंजी फुटते आणि सारण बाहेर येतो, म्हणून असं साईडला जरा कापायचा. हे बघा,
ओमकार.
हे बघा आपली पहिली करंजी. दुसरी करंजी पण तशीच भरायची, असा हात ठेवायचा. प्रत्येक करंजीला आहे ना असं थोडं पाणी लावायचा, म्हणजे ती चांगली चिकटते आणि दाबून चांगली घ्यायची. जेवढं सारण आहे ना तिथपर्यंत दाबायचं. हे बघा, आता तेवढाच आकार तसा कापायचा, जरा बाहेर कापायचं पाव इंच. असे करंजी आता सगळे मी करून घेते आणि तुम्हाला दाखवते. ही पण मस्त झाली आहे बघा. हे बघा, छान झाले ना. आता बघा करंज्या पूर्ण म्हणजे असे थोडे जास्तीचे लाटून भरून घेतले आहेत सगळे.
नाही.
इथे सुपाखाली याच्या खाली कपडा टाकून ओल्या कपड्याखाली ठेवले आहे, त्याच्यावर परत ओला कपडा टाकलाय. आणि आता हे मी आता तुम्हाला तळून दाखवते. आधी पहिला तेल किती तापलंय ते बघते, थोडंसं पीठ टाकते मी. हा असा तेल तापलाय बघा, म्हणजे फुल फुल गरम नाही करायचं तेल, कारण काय होतं माहिती का, करंजी आपण टाकली ना की ती पटकन करपते आणि वर येते. म्हणून आपण फुल गॅसवर म्हणजे फुल गॅसवर पण नाही करायची आणि तेल जास्त तापू पण नाही द्यायचं.
आपला जसं तेल असेल ना तसे आपण 4-5 टाकायचे. अजून सफेद कलर दिसतोय. चांगले आपले तळून घ्यायचे एकदम ब्राऊन कलरवर, थोडा ब्राऊन कलर आला पाहिजे. ही करंजी बघा, करंजी कशी उलटी फिरवते ती परत पलटी होते. <laughs> ती म्हणते माझ्याबरोबर खेळत बस. आता हे बघा असे तळून घेतले. हा तिसरा बॅच आहे माझा. एक बॅच बघा इथे परातीत ओतलाय, हे इकडे 4 काढले आणि हे आता 4. बघा असे करंज्या मस्त केल्या आहेत, छान झाले आहेत आणि एकदम सुंदर झाले आहेत. आता तुम्हाला एक आहे ना मी जरा तोडून दाखवते. एकदम मस्त झालेत बघा, भरपूर सारे झालेत करंज्या. खायला या सर्वांनी आणि लवकर लवकर होमस्टेमध्ये आमच्या बुकिंग करा, म्हणजे तुम्हाला दिवाळीचा फराळ पण मिळेल माझ्या हातचा खायला. आता मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा एकदम खुसखुशीत झाली आहे करंजी, मस्त झाली आहे. अशी तुम्ही पण बनवा.